आईच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहे ना झटपट वांगं करणार आहोत. आता हे झटपट वांगं कसं असतं, एक मी माझ्याकडे आज आहे ना पाऊस असल्यामुळे ना काही भाजी नव्हती, तर फ्रीजमध्ये मला दोन वांगे भेटलेत. म्हटलं की आता ह्या दोन वांग्याचं काय करायचं, म्हणून मी आता झटपट वांगं करत आहे. एक कांदा कापला, तो कांदा मी फ्राय करायला टाकला. आमची आई पण हे करायची कधी कधी दुपारच्या वेळेस, ती एकटीच असायची ना घरामध्ये, त्यावेळी मग ती करून असं करायची भाजी. आता आपण हे कांदा भाजून घेते आणि हे वांगं मी हे केलेलं आहे, धुवून कट करून घेतलेलं आहे बारीक बारीक बारीक. आणि हे ह्यातच टाकणार आहोत आपण. आपल्याला वांग्याला ह्या जास्ती काही पाणी वगैरे काही लागत नाही, फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये गरम करायचं आहे. पूर्ण ह्याच्यामध्ये आपण भाजणार आहोत. कांदा पूर्ण भाजून येऊ दे, त्यानंतर आपण हा त्याच्यामध्ये वांगं आपण भाजून काढणार आहोत. त्यामुळे हे वांगं कसं एकदम झटपट होतं. कांदा पूर्ण भाजला पाहिजे. नुसते कांदा भाजत आहे ते ह्या कांद्याबरोबरच आपण आता ते वांगं जे आपण कट केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. कांदा थोडा अर्धा कच्चा राहिला ना तर ते खायला पण चांगलं लागतं. हे वांगं आपल्याला ह्याच्यामध्ये भाजून काढायचं. वांगं कसं असतं ते पटकन शिजतं ना, त्याला जास्ती काही हे करावं लागत नाही. आणि वांग्याच्या कितीही रेसिपी करू ना तेवढ्या कमीच असतात. भरलेलं वांगं, बे वांगा वांग्याचं भरता, वांग्याचं कालवण, हे सगळं मी दाखवणार आहे. आमच्या सांगलीकडच्या भागामध्ये ह्या सर्व रेसिपी बनवल्या जातात.
आणि मेन म्हणजे आमच्या देवाला पण नैवेद्य असा वांग्याचा दाखवला जातो, भरलेलं वांगं बनवलं जातं. आणि भाकरी खंडोबाला नैवेद्य पण असतो. आता ह्यामध्ये आपण थोडंसं तिखट टाकणार आहोत, लाल तिखट. पुन्हा मी जेव्हा माझी रेसिपी असेल मी भरलेलं वांगं पण दाखवेन तुम्हाला. ह्याच वांग्याचं मी भरलेलं वांगं करून दाखवणार तुम्हाला. भरलेली वांगी करण्यासाठी दुसरी वांगी असतात, पण मी ह्या वांग्याचं मी भरलेलं वांगं करून दाखवणार आहे तुम्हाला. ही छोटी वांगी असतात ती भरलेली वांगी करण्यासाठी असतात, किंवा पण मी या वांग्याचं मी तुम्हाला वांग्याचा भरता पण करून दाखवणार आहे. मोस्टली लोकं काय करतात, ती मोठी लांबडी वांगी घेतात आणि त्याच्या त्याच्याप्रमाणे करतात. मी ती लांबडी वांगी घेऊन आहे ना ते फ्राय करते. ते फ्राय करणार आहे ते पण मी तुम्हाला न नेक्स्ट रेसिपीमध्ये दाखवेन कसं फ्राय करायचं. कारण श्रावण महिना आला ना तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या रेसिपी हव्या असतात. बघा पटकन माझं वांगं शिजून झालं. कारण आपल्याला आता आपल्याला झटपट हवं असेल तर त्यावेळी हे असं आपण करू शकतो. मस्तपैकी हे आपण चपातीबरोबर खाऊ शकतो. काही भाजी नसली ते पटकन असं केलं, खाल्लं, झालं. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच माझं चॅनल बघत राहा. आता हे मी प्लेटमध्ये काढणार आहे. झालेलं आहे, प्लेटमध्ये काढायचं. पण जरा गरम असेल ना तर ते तव्यामध्ये ठेवलं ना की थोडं ते मग बरं पडतं. प्लेटमध्ये काढून आता दाखवते तुम्हाला प्लेटमध्ये काढून. झाला. हे बघा झटपट वांगं तुम्ही पण घरी बनवून बघा आणि खा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.